नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुशील धुमाळ. आज एन्झा झाडन कंपनीचे आपण अं, संकरित कारलं, चुहा कारलं हा पंधराशे ऐंशी म्हणून या वाणाच्या प्लॉटवरती आहोत. तर आज आपण बघू शकता इथं की हे जे कारलं आहे ह्याची साईज एकदम छोटी येते व हे मार्केटला पूर्णपणे चालते. म्हणजे पूर्ण Pune market, Mumbai market, Vashi market, Gujarat, M P ह्या भागामध्ये हे एक नंबर, याला रेटही खूप चांगला भेटतो इतर कारल्यापेक्षा. तर ह्याच्यामध्ये बघू शकतो ह्या वाहनामध्ये आपण की ह्याला जसं आपण दोडक्यामध्ये बघितलं की डार्क ग्रीन कलर, तसं ह्याचा पण तुम्ही बघू शकता की ह्याला चकाकी कशी डार्क ग्रीन कलर ह्याला पूर्णपणे. ह्याला स्पाईन्स काटे खूप चांगले आहेत, हे जे म्हणावं काटे, ह्याच्यामुळे काय होतं की ह्या अशा क्वालिटीमुळे नक्की शेतकऱ्याला जास्त बाजारभाव भेटतो. आता ह्या वाहनाचं वैशिष्ट्य काय आहे की रोगप्रतिकार क्षमता खूप चांगली आहे. त्यानंतर तसे सेटिंग बघू शकतो आपण, हा पूर्णपणे तुम्ही एक पॅच बघू शकता की त्याला माल कसा लागलेला आहे पूर्ण. ह्याला उत्पन्न चांगलं आहे, त्यानंतर क्वालिटी चांगली आहे, रोगप्रतिकार क्षमता चांगली आहे आणि डार्क ग्रीन कलर असल्यामुळं शेतकऱ्याला एक्स्ट्रा बाजारभाव देऊन जातो. त्यामुळं
याची लागवड केल्यानंतर किती दिवसात उत्पादन मिळायला सुरुवात?
ह्याची लागवड, ह्याची जेव्हा आपण बी टोकतो, बी लागवड केल्यानंतर ह्याचा पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये ह्याचा पहिला तोडा यायला सुरुवात होती.
त्याच्यानंतर किती दिवस?
त्याच्यानंतर पुढं शेतकरी काय, जर शेतकरी ॲव्हरेज शेतकरी असेल दोन महिने प्लॉट चालतो, चांगले शेतकरी असेल तीन तीन साडेतीन महिने पण प्लॉट चालतो. एकंदरीत पिकाचा कालावधी जवळपास पाच पाच महिन्याचा आहे. त्यानंतर हे जे आपण म्हणू शकतो की क्वालिटी जी पाहिजे ती भेटली पाहिजे शेतकऱ्याला आणि रेट पण भेटले पाहिजे. आणि त्या ते कधी येऊ शकतं, जेव्हा वाण चांगला असेल तरच नक्की शेतकऱ्याला क्वालिटी पण भेटते. आता त्यानंतर पुढचं आपण बघू शकतो, हे झालं चुहाचा प्रकार. मीडियम साईजचं जे कारलं येतं ते म्हणून येतं आपल्याकडे येतं येतं पंधराशे ऐंशी म्हणून. हा बोर्ड बघू शकतो, मीडियम साईजचं कारलं येतं पंधराशे ऐंशी. ह्याचं साईज बघायचं म्हणलं तर हा मीडियम टाईपमध्ये येतो हा पूर्णपणे. आणि त्यानंतर हे याच्यामध्ये आता हे बघू शकतो आपण की छोटं हे चुहा हे बारीक येतं आणि हे मीडियम टाईपचं कारलं येतं. याच्यामध्ये बघू शकतो आपण की फळाची क्वालिटी, ह्याला स्पाइन हे काटे घ्यायला महत्त्वाचे असतात कारल्यामध्ये. ह्याला चकाकी पण चांगली आहे आणि ह्याला महत्त्वाचं की रोगप्रतिकार क्षमता खूप चांगली आहे. म्हणजे पावसाळ्यात डावणी मिल्ड्यू येतो, पावडर मिल्ड्यू येतो, बाकीच्या रोगप्रतिकार क्षमता ह्याची खरंच कंपनीने चांगली दिलेली आहे. हे नवीन लॉन्च वाण आहे. मा
अ, एकरी किती उत्पादन निघू शकतं?
एकरी जवळपास ह्याचं पंधरा ते वीस टनापर्यंत उत्पन्न निघतं ह्याचं, पंधरा ते वीस टन. आणि ह्याला मेन काय आहे की ह्याची पण तुम्ही सेटिंग बघू शकता पूर्ण
मांडव पद्धत असेल.
मांडव पद्धत. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो की तुम्हाला जर उत्पन्न आणि बाकीच्या गोष्टी सांगड घालायची असेल तर एन्झ झाडन कंपनीचं बियाणाच्या यामध्ये ही कंपनी मुख्यतः नेदरलँडची आहे आणि तीन गोष्टींवरती काम करते. पहिली गोष्ट म्हणजे रोगप्रतिकार क्षमता, दुसरी गोष्ट म्हणजे क्वालिटी. नवीन प्रत्येक वेळी जे काय नवीन वाण येईल त्याच्यामध्ये काही ना काही तुम्हाला ॲडिशनल क्वालिटी भेटेलच. आणि तिसरी गोष्टमध्ये उत्पन्न. ह्या तीन पॅरामीटरवरती कंपनी काम करते जेणेकरून शेतकऱ्यांचा चांगला फायदा व्हावा. धन्यवाद.